दैनिक चालू घडामोडी M P S C जागरणद्वारे पाच जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवसाचे महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न एक. अलीकडेच आंतरराष्ट्रीय मन शरीर कल्याण दिवस कधी साजरा करण्यात आला आहे? ए एक जानेवारी, बी तीन जानेवारी, सी दोन जानेवारी, डी यांपैकी नाही. अचूक उत्तर बी तीन जानेवारी. स्पष्टीकरण. आंतरराष्ट्रीय मन शरीर कल्याण दिवस, International Mind Body Wellness Day, आपल्याला याची आठवण करून देतो की चांगले आरोग्य केवळ शरीरापर्यंत किंवा केवळ मनापर्यंत मर्यादित नाही, तर दोन्हीच्या संतुलित आणि समन्वित कार्यामुळेच संपूर्ण आरोग्य शक्य होते. जानेवारी दोन हजार सव्वीस मधील महत्त्वाचे दिवस. एक जानेवारी जागतिक कुटुंब दिवस. दोन जानेवारी जागतिक अंतर्मुखी दिवस. प्रश्न दोन. अलीकडेच अमेरिकन सैन्याने कोणत्या देशावर हल्ला केला आणि राष्ट्रपतींना अटक केली आहे? A Iran, B Mexico, C Venezuela, D यांपैकी नाही. अचूक उत्तर सी व्हेनेझुएला. व्हेनेझुएला. राजधानी कराकॅस. चलन व्हेनेझुएला बोलिव्हर. राष्ट्रपती निकोलस मादुरो हे अलीकडील राजकीय घडामोडींमुळे चर्चेत आहे. प्रश्न दोन. अलीकडेच कोणाची पाटणा उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली आहे? ए न्यायमूर्ती सौमेन सेन, बी न्यायमूर्ती संगम कुमार साह, सी न्यायमूर्ती रेवती प्रशांत, डी यांपैकी नाही. अचूक उत्तर सी न्यायमूर्ती रेवती प्रशांत. आता पाहू इतर नियुक्त्या. अजय सिंघल यांची हरियाणाचे नवीन डीजीपी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. अटल स्मृती न्यासाच्या अध्यक्षपदी एम व्यंकय्या नायडू यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पी व्ही सिंधू यांची बी डब्ल्यू एफ ॲथलीट्स कमिशनच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. सलीम अहमद यांनी रेल विकास निगम लिमिटेडच्या सी एम डी पदाचा कार्यभार स्वीकारला आहे. I I F L फायनान्सने बी पी कानुनगो यांची आपले अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे. शाश्वत शर्मा हे एअरटेल इंडियाचे एमडी आणि सीईओ बनले आहेत. Indian military academy I M A मधून पदवीधर होणारी पहिली महिला अधिकारी साई जाधव ठरली आहे. रवी रंजन यांनी एस बी आयचे नवीन व्यवस्थापकीय संचालक एमडी म्हणून कार्यभार स्वीकारला आहे. प्रश्न तीन. अलीकडेच कोणत्या राज्याने ऊर्जा पायाभूत सुविधांवरील सायबर हल्ल्यांना तोंड देण्यासाठी समिती स्थापन केली आहे? ए केरळ, बी कर्नाटक, सी गुजरात, डी यांपैकी नाही. अचूक उत्तर सी गुजरात. स्पष्टीकरण. स्मार्ट मीटर, स्मार्ट ग्रिड आणि स्वयंचलित नियंत्रण प्रणाली यांसारख्या डिजिटल तंत्रज्ञानाच्या वाढत्या वापरामुळे वीज क्षेत्रातील ऊर्जा पायाभूत सुविधा सायबर धोक्यांच्या बाबतीत अधिक संवेदनशील झाल्या आहेत.
हा धोका ओळखून गुजरात सरकारने ऊर्जा क्षेत्रातील सायबर सुरक्षा मजबूत करण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. गुजरात राज्याने पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी, प्रणालीमध्ये सुधारणा करण्यासाठी आणि महत्त्वाच्या वीज पायाभूत सुविधांची दीर्घकालीन सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी विशेष समित्या स्थापन केल्या आहेत. गुजरात. राजधानी गांधीनगर. मुख्यमंत्री भूपेंद्रभाई पटेल. राज्यपाल आचार्य देवव्रत. लोकसभा सव्वीस जागा, राज्यसभा अकरा जागा, विधानसभा एकशे ब्याऐंशी जागा. अतिरिक्त माहिती. कापूस उत्पादनात गुजरात हे आघाडीचे राज्य आहे. तसेच येथील महत्त्वाची उद्याने व तलाव गीर राष्ट्रीय उद्यान, नळ सरोवर तलाव, थोळ तलाव, कांकरिया तलाव, खिजाडिया तलाव ही महत्त्वाची ठिकाणे आहेत. गुजरात चालू घडामोडी. भारतीय कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधन संस्थेची स्थापना गांधीनगरमध्ये केली जाईल. World Police and Fire Games W P F G दोन हजार एकोणतीसच्या आठ प्रकारच्या खेळांचे यजमानपद गुजरात भूषवेल. रूफटॉप सोलर छतावर सौर ऊर्जाच्या बाबतीत गुजरात हे आघाडीचे राज्य म्हणून उदयास आले आहे. तेहत्तीस वर्षानंतर गुजरातला पुन्हा टायगर स्टेट घोषित करण्यात आले आहे. गुजरातचे मोढेरा हे भारताचे पहिले ग्रीन टाउन, हरित शहर म्हणून प्रमाणित झाले आहे. राजधानी दिल्लीच्या व्यतिरिक्त गुजरातमध्ये भारत टॅक्सीचे प्रायोगिक तत्वावर संचालन, पायलट ऑपरेशन सुरू करण्यात आले आहे. अर्थ समिट दोन हजार पंचवीसचे आयोजन गांधीनगरमध्ये करण्यात आले होते. प्रश्न चार. अलीकडेच कोणी साऊथ वेस्टर्न एअर कमांडचा कार्यभार स्वीकारला आहे? ए. नागेश कपूर, बी. तेजिंदर सिंह, C. S. Shrinivas, D. यांपैकी नाही. अचूक उत्तर बी. तेजिंदर सिंह. स्पष्टीकरण. भारतीय वायुसेनेमध्ये दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला एक महत्त्वाचा नेतृत्व बदल दिसून आला. एअर मार्शल तेजिंदर सिंह यांनी दक्षिण पश्चिम हवाई दलाच्या South Western Air Command Air Officer Commanding in Chief A O C in C पदाचा कार्यभार स्वीकारला. त्यांची नियुक्ती कमांड स्तरावरील ऑपरेशनल अनुभव, धोरणात्मक नियोजन आणि सशक्त नेतृत्वावर भारतीय वायुसेनेचा असलेला विशेष भर दर्शवते. प्रश्न पाच. अलीकडेच कोणत्या देशाचा खेळाडू उस्मान ख्वाजा याने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे? ए. पाकिस्तान, बी. बांगलादेश, सी. दक्षिण आफ्रिका, डी. ऑस्ट्रेलिया. अचूक उत्तर डी. ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया. राजधानी कॅनबेरा. चलन ऑस्ट्रेलियन डॉलर. पंतप्रधान अँथनी अल्बनीज. अतिरिक्त माहिती. येथे सर्व ऑस्ट्रेलियन नागरिकांसाठी मतदान करणे अनिवार्य आहे. मतदान न केल्यास वीस ऑस्ट्रेलियन डॉलर म्हणजेच जवळजवळ तेरा डॉलर दहा पाऊंड इतका दंड आकारला जातो.
ऑस्ट्रेलिया चालू घडामोडी. ऑस्ट्रेलियाने एकवीस डिसेंबरला चिंतन दिवस घोषित केला आहे. सोळा वर्षांखालील मुलांसाठी जगातील पहिली सोशल मीडिया बंदी ऑस्ट्रेलियामध्ये लागू झाली आहे. ऑस्ट्रेलियाची व्हिक्टोरिया युनिव्हर्सिटी दोन हजार सव्वीस पर्यंत गुरुग्राममध्ये आपला पहिला भारतीय कॅम्पस उघडेल. भारत ऑस्ट्रेलिया संयुक्त लष्करी सराव ऑस्ट्राहिंग दोन हजार पंचवीसची चौथी आवृत्ती पर्थमध्ये सुरू झाली. ऑस्ट्रेलियाने सुरुवातीच्या टप्प्यातील उपयोगासाठी अल्झायमरचे औषध लेकेनॅमॅबला मंजुरी दिली. भारत आणि ऑस्ट्रेलियाने जैविक उत्पादनांच्या परस्पर ओळख करारावर स्वाक्षरी केली. ऑस्ट्रेलियाने संरक्षण मजबूतीकरणासाठी एम क्यू अठ्ठावीस ए घोस्ट बॅट ड्रोन विकसित केले आहे. ऑस्ट्रेलियन खेळाडू मिचेल स्टार्क याने टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. प्रश्न सहा. अलीकडेच कोठे भोरमदेव कॉरिडॉर प्रकल्पाची पायाभरणी करण्यात आली आहे? A Jharkhand, B Chhattisgarh, C Paschim Bengal, D यांपैकी नाही. अचूक उत्तर बी छत्तीसगड. स्पष्टीकरण. विष्णुदेव साय आणि गजेंद्र सिंह शेखावत यांनी कबीरधाम जिल्ह्यातील भोरमदेव धाममध्ये भोरमदेव कॉरिडॉरची पायाभरणी केली. एकशे सेहेचाळीस कोटी रुपयांचा हा प्रकल्प काशी विश्वनाथ कॉरिडॉरच्या धर्तीवर स्वदेश दर्शन योजना दोन पूर्णांक शून्य दशांश अंतर्गत विकसित केला जाईल. छत्तीसगड. राजधानी रायपूर. मुख्यमंत्री विष्णुदेव साय. राज्यपाल रामेन डेका. छत्तीसगड चालू घडामोडी. खेलो इंडिया जनजातीय खेळ दोन हजार सव्वीसचे आयोजन छत्तीसगडमध्ये होईल. छत्तीसगडमधील बस्तर येथील ग्रामोत्सवात बायसन हॉर्न मारिया नृत्याचे सादरीकरण करण्यात आले. पंतप्रधान मोदींनी रायपूरमध्ये शांती शिखर मेडिटेशन सेंटरचे उद्घाटन केले. पंतप्रधान मोदींनी छत्तीसगडच्या नवीन विधानसभा भवनाचे उद्घाटन केले. छत्तीसगडमध्ये काळवीट पुनरागमन योजना यशस्वीपणे लागू करण्यात आली. कोल इंडियाच्या पहिल्या महिला केंद्रीय स्टोअर युनिटचे उद्घाटन छत्तीसगडमधील कोरबा येथे झाले. छत्तीसगडचा बालोद जिल्हा हा भारताचा पहिला अधिकृत बालविवाह मुक्त जिल्हा ठरला आहे. प्रश्न सात. अलीकडेच चव्वेचाळीसावी ज्युनियर नॅशनल खो खो चॅम्पियनशिप कोणत्या शहरात सुरू झाली आहे? A Mumbai, B Bhubaneswar, C Bengaluru, D यांपैकी नाही. अचूक उत्तर बी भुवनेश्वर. प्रश्न आठ. अलीकडेच IFFCO I F F C O साहित्य सन्मान दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला आहे? ए रवी रंजन, बी मैत्रेयी पुष्पा, सी शाश्वत शर्मा, डी यांपैकी नाही. अचूक उत्तर बी मैत्रेयी पुष्पा. इतर पुरस्कार. वैभव सूर्यवंशी यांना राष्ट्रीय बाल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पंतप्रधान मोदींना इथिओपियाचा सर्वोच्च सन्मान the great honour Nishan of Ethiopia मिळाला आहे.
सीआरपीएफ अधिकारी दिनेश खटाक यांना गृहमंत्री दक्षता पदक मिळाले. नेना कालू यांनी दोन हजार पंचवीसचा टर्नर प्राइज जिंकला. दिव्यांगजन सक्षमीकरणातील नाविन्यपूर्ण कार्यासाठी प्रतीक माधव यांना राष्ट्रीय वैयक्तिक उत्कृष्टता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आलिया भट्टला गोल्डन ग्लोब्स होरायझन अवॉर्ड मिळाला. सुप्रिया साहू यांनी संयुक्त राष्ट्रांचा सर्वोच्च पर्यावरण सन्मान जिंकला. प्रश्न नऊ. अलीकडेच जन्मदर वाढवण्यासाठी कोणत्या देशाने गर्भनिरोधकांवर कर लावला आहे? ए चीन, बी फ्रान्स, सी जपान, डी यांपैकी नाही. अचूक उत्तर ए चीन. स्पष्टीकरण. चीनने एक जानेवारीपासून गर्भनिरोधक औषधांवरील तीन दशके जुनी कर सवलत रद्द केली आहे आणि जन्मदर वाढवण्याच्या उद्देशाने त्यांच्यावर तेरा टक्के व्हॅट लागू केला आहे. चीन. राजधानी बीजिंग. चलन युआन किंवा रेनमिनबी. राष्ट्रपती शी जिनपिंग. चीन चालू घडामोडी. चीनने वायजे वीस नावाचे हायपरसोनिक अँटीशिप मिसाईल विकसित केले आहे. चीनच्या सुपरकंडक्टिंग मॅग्लेव वाहनाने अवघ्या दोन सेकंदात शून्य ते सातशे किलोमीटर प्रति तास वेगाचा जागतिक विक्रम केला. झाग डॉम्मो यांना दोन हजार पंचवीसचा मोस्ट अचीव्ड चायनीज अवॉर्ड मॅका प्राप्त झाला. चीनने तैवानच्या आसपास जस्टिस मिशन दोन हजार पंचवीस सराव सुरू केला. चीनमध्ये जगातील सर्वात लांब एक्सप्रेसवे बोगद्याचे उद्घाटन करण्यात आले. चीनने जागतिक कृत्रिम बुद्धिमत्ता सहकार्य संस्था स्थापन करण्याचा प्रस्ताव मांडला. प्रश्न दहा. अलीकडेच नरेंद्र मोदी यांनी भगवान बुद्धांशी संबंधित पिपरावाच्या पवित्र अवशेषांच्या भव्य आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाचे उद्घाटन कोठे केले आहे? ए गया, बी पाटणा, सी नवी दिल्ली, डी यांपैकी नाही. अचूक उत्तर सी नवी दिल्ली. स्पष्टीकरण. नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीत भगवान बुद्धांशी संबंधित पिपरावाच्या पवित्र अवशेषांच्या भव्य आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाचे उद्घाटन केले. या प्रदर्शनाचा उद्देश बुद्धांच्या शिकवणुकीचा प्रसार करणे हा आहे. प्रश्न अकरा. अलीकडेच कोणी क्रिप्टोकरन्सी मायनिंग आणि ट्रेडिंगला कायदेशीर मान्यता दिली आहे? A U A E, B Turkmenistan, C Saudi Arabia, D यांपैकी नाही. अचूक उत्तर बी तुर्कमेनिस्तान. स्पष्टीकरण. एका मोठ्या आर्थिक धोरणात्मक बदलाचा भाग म्हणून तुर्कमेनिस्तानने अधिकृतपणे क्रिप्टोकरन्सी मायनिंग आणि एक्सचेंजना वैध केले आहे. आपली कठोरपणे नियंत्रित अर्थव्यवस्था आणि दीर्घकाळापासून चालत आलेल्या अलिप्ततावादी धोरणांसाठी ओळखला जाणारा हा देश आता सावधगिरीने डिजिटल क्षेत्राच्या दिशेने पावले टाकत आहे. हा निर्णय नैसर्गिक वायूच्या निर्यातीवरील अवलंबित्व कमी करणे, शासनाचे आधुनिकीकरण करणे आणि तांत्रिक गुंतवणूक आकर्षित करण्याच्या प्रयत्नांचा एक भाग मानला जात आहे.
तरीही राज्याचे कडक नियंत्रण कायम राहील. प्रश्न बारा. अलीकडेच कोणत्या राज्याने उदासीन भक्तांसाठी आर्थिक सहाय्य योजना सुरू केली आहे? A Assam, B Gujarat, C Odisha, D यांपैकी नाही. अचूक उत्तर ए आसाम. स्पष्टीकरण. हिमंत बिस्वा शर्मा यांनी उदासीन भक्तांसाठी आर्थिक सहाय्य योजना सुरू केली आहे, ज्यांतर्गत ब्रह्मचारी वैष्णव भिक्षूंना दरमहा सोळाशे रुपये दिले जातील. पूर्वीचे अमेझॉन दिहिंग पटकाई राष्ट्रीय उद्यानाला म्हटले जाते. आसामच्या चराईदेव जिल्ह्यात असलेल्या अहोम राजवंशाची टेकडीवजा दफन प्रणाली मैदान आहे. दोन डिसेंबर रोजी आसाम दिन म्हणून साजरी केली जाते. आसाम राजधानी दिसपूर. मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा. राज्यपाल लक्ष्मण आचार्य. लोकसभा चौदा जागा, राज्यसभा सात जागा, विधानसभा एकशे सव्वीस जागा. आसाम चालू घडामोडी. आसामने गेंडा शिकारीचे शून्य प्रमाण साध्य केले आहे. बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये सहा अत्यंत दुर्मिळ गिधाडांना आसाममध्ये सोडणार आहे. आसामच्या नुमालीगड रिफायनरी लिमिटेडला सत्ताविसावा नवरत्न दर्जा मिळाला आहे. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेच्या तयारीसाठी मदत करण्यासाठी आसाममध्ये प्रेरणा योजना सुरू करण्यात आली आहे. आसाम मंत्रिमंडळाने बहुपत्नीत्वावर बंदी घालण्यासाठी विधेयकाला मंजुरी दिली. आसामच्या बोडो लोकांच्या बाथो धर्माला स्वतंत्र जनगणना कोड मिळाला आहे. कटी बिहू उत्सव आसाममध्ये साजरा करण्यात आला. प्रश्न तेरा. अलीकडेच कोणत्या मंत्रालयाने आपला नवीन लोगो जारी केला आहे? ए. कृषी मंत्रालय, बी. परिवहन मंत्रालय, सी. सांख्यिकी मंत्रालय, डी. यांपैकी नाही. अचूक उत्तर सी. सांख्यिकी मंत्रालय. स्पष्टीकरण. नवीन लोगो राष्ट्राच्या विकासातील आकडेवारीचे महत्त्व दर्शवतो. मंत्रालयाने आपला नवीन शुभंकर संख्याकी देखील सादर केला आहे. मंत्रालयाने सांगितले की हा नवीन शुभंकर एक नागरिक केंद्रित पात्र आहे, जे देशभरातील लोकांसाठी आकडेवारी सोपी, समजण्यायोग्य आणि आकर्षक बनवण्यासाठी तयार करण्यात आले आहे. प्रश्न चौदा. अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के देण्याची हमी दिली आहे? A. Karnataka, B. Tamil Nadu, C. Andhra Pradesh, D. यांपैकी नाही. अचूक उत्तर बी. तमिळनाडू. स्पष्टीकरण. मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी तमिळनाडू एश्योर्ड पेन्शन स्कीम टॅप्स ची घोषणा केली, जो सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के देण्याची हमी देते.
तमिळनाडू. राजधानी चेन्नई. मुख्यमंत्री एम के स्टॅलिन. राज्यपाल आर एन रवी. राज्य प्राणी निलगिरी तहार. लोकसभा एकोणचाळीस जागा, राज्यसभा अठरा जागा, विधानसभा दोनशे चौतीस जागा. अतिरिक्त माहिती. भारताचे सर्वात दक्षिणेकडील राज्य, लवंग उत्पादनात सर्वात मोठा उत्पादक. तमिळनाडू दिवस जुलै अठरा. पूर्वी एक नोव्हेंबरला तामिळनाडू स्थापना दिवस साजरा केला जात होता, परंतु दोन हजार बावीस पासून जुलै अठरा करण्यात आला आहे. येथील महत्त्वाची उद्याने: मुकुर्ती राष्ट्रीय उद्यान, मुदमलाई राष्ट्रीय उद्यान, इंदिरा गांधी अनामलाई राष्ट्रीय उद्यान, गिंडी राष्ट्रीय उद्यान आणि मन्नारच्या आखातातील सागरी राष्ट्रीय उद्यान ही आहेत. तमिळनाडू चालू घडामोडी. तमिळनाडूतील इरोड येथे रामानुजन डिजिटल संग्रहालयाचे अधिकृत उद्घाटन करण्यात आले. तमिळनाडू सरकारने कावेरी खोऱ्यात उदमांजर संरक्षण पुढाकाराचे अनावरण केले. एडीबीने तमिळनाडूतील चेन्नई मेट्रो विस्तारासाठी दोनशे चाळीस दशलक्ष अमेरिकन डॉलरच्या कर्जाला मंजुरी दिली. चेन्नई हे रिअल टाइम पूर अंदाज प्रणाली सुरू करणारे पहिले शहर बनले आहे. तमिळनाडू सरकारने वन्यजीव संरक्षणासाठी एक कोटी रुपयांचा विशेष अर्थसंकल्प जारी केला. भारतीय तटरक्षक दलाने दहावा राष्ट्रीय स्तरावरील प्रदूषण प्रतिसाद सराव चेन्नईत आयोजित केला. तमिळनाडूमध्ये असलेल्या पालकच्या आखातातील भारताच्या पहिल्या डुगॉंग संरक्षण क्षेत्राला आययूसीएनची मान्यता मिळाली. तमिळनाडू सरकारने कलैमामणी पुरस्कारांची घोषणा केली. आता उजळणी प्रश्न. भारत उत्तेजक द्रव्य सेवन, डोपिंग विरोधी नियमांच्या उल्लंघनामध्ये जगात पहिल्या क्रमांकावर राहिला आहे. पारंपरिक टपाल सेवा बंद करणारा डेन्मार्क हा पहिला देश ठरला आहे. भारतातील पहिले वन विद्यापीठ गोरखपूर येथे स्थापन केले जाईल. सलीम अहमद यांनी रेल विकास निगम लिमिटेडच्या सी एम डी पदाचा कार्यभार स्वीकारला आहे. दक्षिण ध्रुवापर्यंत स्कीइंग करणारी सर्वात तरुण भारतीय महिला काम्या कार्तिकेयन ठरली आहे. प्रेस क्लब ऑफ इंडियाने संगीता बरुआ यांची आपली महिला अध्यक्ष म्हणून निवड केली आहे. जगातील सर्वात मोठा मखाना उत्पादक देश भारत बनला आहे. पंतप्रधान मोदींनी लखनौमध्ये राष्ट्र प्रेरणा स्थळाचे उद्घाटन केले. चीनच्या सुपरकंडक्टिंग मॅग्लेव वाहनाने अवघ्या दोन सेकंदात शून्य ते सातशे किलोमीटर प्रति तास वेगाचा जागतिक विक्रम केला. इस्रायलचा दोन हजार सव्वीसचा शांतता पुरस्कार डोनाल्ड ट्रम्प यांना मिळेल. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये भारत ए I impact समिटचे यजमानपद भूषवेल. भारत जपानला मागे टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे. भारत आणि न्यूझीलंडने मुक्त व्यापार करारावर सहमती दर्शवली आहे. शॉर्ड मारिन यांची भारतीय महिला हॉकी संघाच्या प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे.
जर्मनीने अधिकृतपणे वर्ष दोन हजार सव्वीस साठी जी सेव्हनचे अध्यक्षपद इटलीकडे सोपवले आहे. I I T पाटणाने संशोधनाला चालना देण्यासाठी सुपर कॉम्प्युटर लॉन्च केला. तेहतीस वर्षानंतर गुजरातला पुन्हा टायगर स्टेट घोषित करण्यात आले आहे. भारतीय वायुसेनेच्या Vice Chief of Air Staff पदाचा पदभार एअर मार्शल नागेश कपूर यांनी स्वीकारला. रामानुजन डिजिटल संग्रहालयाचे अधिकृत उद्घाटन तमिळनाडूमध्ये करण्यात आले. तुमच्यासाठी प्रश्न. प्रश्न, अलीकडेच कुशावती कोणत्या राज्याचा तिसरा जिल्हा बनला आहे? ए लक्षद्वीप, बी पद्देरी, सी गोवा, डी यांपैकी नाही. याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. उद्या पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.